मराठी अभिजात मराठी शाळांचं काय? भारतरत्न काय किंवा भाषांना अभिजात दर्जा देण्याचा विषय असो, जेव्हा निवडणूक अवघड वाटते तेव्हा असले निर्णय होतात. गेली दहा वर्षे केंद्र सरकार मजबूतीने बहुमतात होते तेव्हा चालढकल केली. केंद्रात अल्पमतात सरकार येणार असे वाटत असतानाच एकदम पाच भारतरत्न दिली गेली. त्यातूनही वीर सावरकर यांना वगळलेच. आता महाराष्ट्र विधानसभेला गटांगळ्या खाताना नाकातोंडात पाणी शिरण्याची भीतीने मराठी भाषा समृद्ध झाली. मराठी भाषेचा विचार व्हावा म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी अनेक वेळा या गचाळ पद्धतीवर बाण सोडले होते. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना पंतप्रधानांच्या बरोबरच्या बैठकीतही मराठीला अभिजात दर्जा मिळण्याचा मुद्दा मांडला होता. त्यानंतर राष्ट्रपतींना पत्र पाठविण्याची मोहीम राबवली होती. ती एक लोक चळवळ बनली होती. मराठी भाषा मंत्री म्हणून सुभाष देसाई यांनी सांस्कृतिक मंत्रालय व गृह मंत्रालय यांच्याशी सतत संपर्क ठेवून पाठपुरावा केला, पण सरकारची नशा एका लोकसभा निवडणुकीतील पराभवाने उतरली. त्यांचे हवाई जहाज जमिनीवर आले तरीसुद्धा महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न व महाराष्ट्र आरक्षण कळीचे मुद्दे शाबूत आहेत. माझ्या मराठीची बोलू कौतुके परी अमृताती ही पैजा जिंके. ज्ञानेश्वर माऊलींनी असा गौरव केलेली मराठी भाषा आता अभिजात भाषा झाली आहे. उशिरा का होईना, पराभवानंतर का होईना, पण सरकारला शहाणपण आले, त्याबद्दल केंद्र सरकारचे अभिनंदन. त्यामुळे मराठी बोलींचा अभ्यास, संशोधन, साहित्य संग्रह होईल. हिंदुस्थानातील सर्व चारशे पन्नास विद्यापीठांत मराठी शिकविण्याची सोय होईल. मराठीतील प्राचीन ग्रंथ अनुभव अनुवादित करता येतील. महाराष्ट्रातील बारा हजार ग्रंथालये उभारी घेतील. मराठीच्या वैभवासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी यांना सरकारकडून मोठी मदत होईल. मराठी शाळांबद्दलचा आकस आता कोणालाही धरता येणार नाही. लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, विवेक सिंधू अशा ग्रंथांचा संदर्भ मराठीला अभिजातपर्यंत घेऊन गेला. मराठी साहित्यिक माणूस, कलाकार गयावया करून हताश झाले, पण एका पराभवाने सरकारला नाक घासत कोपरा ढोपरावर आणले. आता विदा सावरकर यांना भारतरत्न व महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न आणि मराठा आरक्षणा तडीस नेण्यासाठी मोठी लढाई करावी लागेल. यासाठी विधानसभेला पुन्हा एकदा मराठा इरेला पेटला पेटलेला हवा आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.